तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसे लाईक आणि शेअर नक्की करा शिरापूर उपसासिंचन योजनेच्या माध्यमातून नरोटेवाडीच्या पाण्याचा प्रश्न लवकरच लागणार मार्गे नरोटेवाडीसह सव्वीस गावातील शेतजमीन ओलिताखाली आणण्यासाठी प्रयत्न करणार राजाभाऊ खरे जागेवरच त्या खात्याच्या मंत्र्यांना फोन लावून खरे साहेबांनी जिंकली उपस्थितांची म्हणे दोनशे सत्तेचाळीस मोहळ विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार माननीय राजाभाऊ खरे यांच्या उपस्थितीत उत्तर सोलापूर तालुक्यातील नरोटेवाडी येथे भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला यावेळी या शेतकरी मेळाव्याबरोबरच नरोटेवाडी येथे शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन उद्योगपती राजाभाऊ खरे व सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक मनोजभाई शेजवळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले यावेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यातील सव्वीस गावासाठी अतिशय महत्वाची समजली जाणारी शिरापूर उपसा सिंचन योजना जी अतिशय महत्वाची व या गावातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्वपूर्ण समजली जाणारी या योजनेच्या कामाची पाहणी यावेळी उद्योगपती राजाभाऊ खरे व मनोजभाई शेजवळ व त्यांच्या सर्व शिवसैनिकांनी समर्थकांनी यावेळी केली मागील पंधरा वर्षांमध्ये या मतदारसंघात तीन वेगवेगळ्या आमदार होऊन गेले कुणीही या योजनेसाठी साधा कोणत्याही अधिकाऱ्यांना फोन केला नाही या मतदारसंघातील विद्यमान आमदार या गावात या गावात चुकून सुद्धा कधीही फिरकत नाहीत या शिरापूर उपसा सिंचन योजनेसाठी येथील गावातील शेतकऱ्यांनी फोन केले तर ते फोनही उचलत नाहीत अशाही तक्रारी येथील नागरिकांकडून यावेळी मिळाल्या पण उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी तात्काळ या ठिकाणी भेट देऊन या येथील कामाची पाहणी केली व संबंधित या कामाचे अधिकारी व मंत्री संदीपान भामा मामा भुमरे व महाराष्ट्र राज्याचे अतिरिक्त आयुक्त दीपक कपूर यांच्याशी त्या ठिकाणांवरून राजाभाऊ खरे यांनी संवाद साधून हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन घेतले यामुळे या, या भागातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे व समाधानाचे चित्र पाहायला मिळाले या शिरापूर सिंचन योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यात अनेक मातब्बर नेते मंडळी व या मतदारसंघातील आमदार व खासदार असतानाही कोणत्याही पदावर नसताना उद्योगपती राजाभाव खरे यांनी एवढे महत्वपूर्ण काम केल्यामुळे येथील शेतकऱ्यांमधून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे यावेळी उत्तर सोलापूर तालुक्यातील नरोटेवाडी गावाबरोबर इतर गावातील सर्व शेतकरी बांधव व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना सोलापूर शहर प्रमुख सोलापूर मनपाचे नगरसेवक माननीय मनोजभाईजी शेजवाल युवासेना सोलापूर जिल्हा प्रमुख सोलापूर मनपाचे नगरसेवक उमेश अण्णा गायकवाड युवासेना सोलापूर जिल्हाप्रमुख सागर शितुळे शिवसेना सोलापूर जिल्हा सचिव जावेद भाई पटेल शिवसेना सोलापूर जिल्हा उपप्रमुख बजरंगजी देवकर युवासेना तालुका प्रमुख उत्तर सोलापूर आकाश गजघाटे शिवसेना गटप्रमुख व सेवालाल नगरचे सरपंच लक्ष्मण राठोड शिवसेना तालुका उपप्रमुख नंदकुमार गवळी बी बिदारफळ गावचे मान्य सरपंच शिवाजी नन्नावरे बापू शिवसेना तालुका उपप्रमुख उमाकांत करंडे युवासेना तालुका उपप्रमुख अनिकेत लोंढे नूतन शाखा प्रमुख नरोटेवाडी शिवसेना शाखा प्रमुख जीवन देवकर उपशाखा प्रमुख विजय कसबे तसेच युवासेना प्रमुख अमर तोडकर युवासेना शाखा उपप्रमुख विशाल जाधव मारडी शाखा प्रमुख मनोरंजन जाधव शफील कुडले अरुण जाधव सिद्धेश्वर कोपा रणजित गजगाटे लक्ष्मण गरड सचिन वाघमारे ओंकार गरड किरण चव्हाण विलास वाघमारे संजय लंबे साटे केशव गोरे शेकडो शेतकरी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आता मी तर ह्याला आलोय नरोटेवाडीला आमचा शेतकरी मेळावा आहे उत्तर सोलापूर हा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येतो हा भाग आणि खात्याचे जे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत दीपकजी कपूर ते आमचे जेव्हा भावाचे माझे मित्र आता माहिती मला हा आता मी विषय असा सांगतो की अष्टी आपली उपसान योजना आपल्या इथून गेलेली आहे नानज मधून आणि एक दीड किलोमीटरला इथल्या शेतकऱ्यांनी सो खर्चा एक कॅनल खोदलेला आहे त्याला काय आपण मान्यता दिलेली नव्हती शासनाला शेतकऱ्यांनी सो वर्गणीतून तो कॅनल खोदला होता आणि अजून एक फूट दीड फूट जर आपण दोन फूट गेलो तर एक तलाव आहे त्या तलावात तलावा पाणी आलं तर त्या गावाला पूर्ण पाणी होऊन खाली मी पाचशा गावाला त्याचा फायदा होतोय हा तर मी उद्या सकाळी मला मला परवा मंगळवारी माझी आणि कपूर साहेबांची भेट होईल मंत्रालयामध्ये हा मला परवा त्यांचा फोन होता मंगळवारी काही विषय नाही संदर्भात माझी त्यांची भेट होत असते आठ दहा दिवसात नाही एकदा तर हा माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळं आपल्याला ह्याला मान्यता घ्यावी लागेल ना कारण हे पाणी जर आमच्या खाली आलं नरटेवाडीला आपल्या तर तिथून पाच सहा गावाला त्याचा फायदा होणार आहे आज कपूर साहेब अतिरिक्त मुख्य सचिव आहेत माझे भाऊजी जे एमडी आहेत त्या खात्याचे शिंदे साहेब मंत्री आहेत आपण आता वाहनं सगळी मुंबईला येऊन चाललोय किलो दीड किलोमीटरचा बाब आहे साहेब आपली इच्छाशक्ती असेल तर आपण या गावाला पाणी देऊ शकतो साहेब छिनामाडा प्रकल्प बघितला तुम्ही बबन बनचा आपण जमिनीतून पाणी नेलं साहेब आणि माड्या तालुका सोजलम सोपलम केला मग तिथं जर आपण पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर बोगदा जर आपण जमिनीतून काढत असेल तर इथं एक किलोमीटर दीड किलोमीटर आहे पण मुख्यमंत्री घरातले आहेत आपल्या अतिरिक्त मुख्य सचिव घरातले आहेत माझे भाऊजी एम डी आहेत तर मी उद्या माझी ताकद वापरतो तिथं याचं या काय एखादं इस्टिमेट करा हां एक मी तुम्हाला सजेशन देतो हां की आपलं किंवा जे काही कोणी आपले वरिष्ठ असेल त्याचं किंवा कोणाचं तरी पत्रावर एंडॉर्समेंट हे करू खाली पाठवा म्हणजे त्याप्रमाणे सर रेशन रेशन करून बर मग मी हा मी पा, आमदारांच्या एडवर्समेंट करून खाली पाठवून द्या बरं आमच्याकडे व्हॉट्सअप करून तो करून पाठवून द्या आमच्या ठीक मी उद्या उद्याच्या उद्या करतो तुम्हाला व्हॉट्सअप हा मुख्यमंत्र्यांची अँडॉर्समेंट घेऊन नंबर टाकून करतो तुम्हाला हा रिमार्क अतिरिक्त मुख्य सचिवांना लावतो अरे परवा ते मी तुम्हाला फोन करतील मी तुमचा नंबर सेव्ह करतो हा okay, mm. ओके सर थँक्यू सरे साहेब एवढू देणार ना तुमचे राहणार नवदवाडी तालुका उत्तर सोलापूर पूर्ण पाणी केले आणि काय आहे टिकून लोकांच्या अड्याडचणी ही ऐकून ऐकून घेतल्या ही परिस्थिती पूर्ण कॅनल झाला तयार फक्त एक चार पाचशे फूट खोदाई खोदा हे एक दोन ते अडीच फूट खाली खोली न्यावं लागते फक्त बरं कुणाला का काळा झाल ते काग निघून झालंय पण त्यात आम्हाला आचरसहित असल्यामुळं कोणाचीच काय आम्ही समिती घेतली नाही आता अडचण काय आता अडचण म्हणजे शेतकऱ्यांनी अडविले बाकीचं काय आमचं पैसे झाल्याचे आम्ही होऊ देत ना म्हणते ते पाणी पुढे जात नाही कशामुळे पुढे चढ नाही थोडा एकूण ह्या शेतकरी लोकवर्गणीतून जो कॅनल खोदाई झालेली आहे तर त्याची पाहणी खरेसाहेबांच्या सामवेत ही शिष्टमंडळ शेतकऱ्यांचं घेऊन आपण खोदाईच्या बाबत चर्चा केलेली आहे तर खरे साहेब म्हणलेत की बाबा मी मंत्र्यांशी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून इंडॉसमेंट घेऊन वर्किंग विभागाला उजनीच्या देतो भीमा कृष्ण कृष्णाखोरी विभागाला तर त्याच्यामार्फत हे काम मी करण्यासाठी बांधील आहे असं त्यांनी आपल्याला सगळ्या समोर वचन दिलेलं आहे किती दिवसापासून राहिले काम हे काम पेंडिंग एक वर्षापासून राहिलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी सहकार्य केलेला आहे राहिलेलं जे उर्वरित पूर्ण काम कोण आहे यशवंत माने म्हणून आमदार आहेत मोहोळ मतदारसंघाचे हो त्यांना भेटलो तर आम्ही त्याबाबतही बोललोत पण ते म्हणले बाबा अजून सरकारी नाही अलिगली आहे त्यामुळे आम्हाला काय करता येत नाही ज्यावेळेस कडे लिगली होईल त्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा करू असं त्यांनी सांगितलंय त्यांच्याकडे आम्ही ह्याबाबत दोन तीन वेळा गेलतो भेटलो होतो त्यांना तर आता खरे साहेब म्हणते मी काय तुमचं लगेच काम गेला होतो गेले जवळजवळ चार महिन्यापासून आपण यासाठी प्रयत्न करतो की नळटोडी नाना जाणी माध्यमातून जो एक प्रवाह कॅनल झालेला होता तर तो अर्धवट राहिलेला होता तर तो, तो पूर्ण करण्यासाठी आम्ही खरे साहेबांच्याकडे एक दोन चार वेळा मिटिंग घेतल्या खरे साहेबांना आम्हाला तिथंच आश्वासन दिलं की वा हे काम आम्ही पूर्ण करून देणार मग आज रोजी या ठिकाणी शेतकरी मेळावा ला। लावला आणि शेतकरी मेळावा लावल्यानंतर खरे साहेब वगैरे या ठिकाणी सगळे आले शेतकरी बांधव जवळपासच्या सहा सात गावाचे आलेले लोक आहेत इथं त्या लोकांच्या समोर साहेबानी माने साहेब तर कोंडेकर साहेब वगैरे यांच्याशी संवाद साधून दीपक कपूर या ठिकाणचे आपले हे आहेत सेक्रेटरी वगैरे या डिपार्टमेंटचे तर त्यांनी सहकार्य करायचं आश्वासन राजाभाऊ साहेबांनी दिलेलं आहे आणि राजाभाऊ साहेबांनी एक प्रॉमिस केलेलं आहे हे काम कुणी करू द्या अगोदरचं किंवा काय असेल पण आज आपण हे काम पूर्णत्वास घेऊन जाऊ आणि कमीत कमी दहा -कमी ते बारा गावाचा प्रश्न हा या ठिकाणी सुटणार आहे हगलोर असेल ओळे असेल असेल तळगाव असेल आता पाणी कुठपर्यंत येत आहे आत्ता पाणी नळटवाडीच्या जवळ आलेलं आहे साधारणपणे याच्या पाठीमागे पाणी कुठपर्यंत थांबलं होतं किंवा राहत एक, एक नानज कारंबा वडाळा गावडी तारपळ हे गाव आता स्थानिक पुढाऱ्यांनी कुठे याचा काही हातबाई केला नाही का कुठे नाही नाही इकड खालच्या बाजूला नाहीये पासूनचा जो खालचा भाग आहे तर या ठिकाणी कुठं काम हे झालेलं नाहीये एकंदरीत कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणा किंवा जिल्हा परिषद सदस्य म्हणा कुठेतरी तुमच्या कामाला अडखट्टी आणण्याचा प्रयत्न होतो किंवा ते दुर्लक्ष जाणू बुजून केलं वाटतं अशी शक्यता वाटते नाही म्हणजे साजिकच नाही आणि हा आजचा प्रश्न नाही साहेब हा जवळजवळ आता तीस ते पस्तीस वर्षापासून हा प्रलंबित हे झालेलं होतं हे मुळात सिरापूर योजना पण कसं तरी का होत नाही पण लो लोकांनी लोकवर्गणी करून हे काम करण्यासाठी प्रयत्न केला पण काही ठिकाणी त्यांना अडचणी आल्या मग आज आता आपल्याला भावी आमदार या उत्तर सोलापौरणी मोहोळ मतदारसंघामधनं राजाभाऊ खरेने खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि अनेक ठिकाणी त्यांची आम्ही धडाडी बघतोय करतोय वगैरे तर आम्हाला असं खात्री आहे आज की राजभवच्या माध्यमातून हे काम नक्कीच पूर्णत्व जाईल नानस कॅनलचा लाभधारक आहे आमच्या शेताजवळ येऊन हा कॅनल थांबलेला आहे मीटर दीड मीटर या कॅनालची लोकवर्गणीतून केलेल्या कामाची जर खोली केली तर नरोडवाडीच्या मामान्यांच्या शेतातल्या तलावामध्ये हे पाणी पडल आणि तिथून दहा बारा गावांना तर पाणी मिळणारच आहे पण सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणारे जे हिप्परगा तलाव आहे त्यामध्येही पाणी पडल आणि वर्षातनं जर चार पाच वेळा या मार्गे पाणी गेलं तर सोलापूर सह उत्तर सोलापूर मधली बरीचशी गावं ओली आखा